ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या सदतीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, अठ्ठावीसाव्या श्लोकाचा अर्धा भाग, श्लोक एकोणतीस आणि तीस. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं संस्रंसते हस्तात्त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्य अवस्थुतं भ्रमतीव च मे मनः. अर्जुनाची काय अवस्था झालेली आहे पहा. अर्जुन म्हणतात, हे कृष्ण, युद्धाची इच्छा असणाऱ्या या कुटुंब समुदायाला आपल्यासमोर उपस्थित असलेले पाहून माझे अंग शिथिल होत आहे आणि मुख कोरडे पडत आहे. तसेच माझ्या शरीरात कंप सुटला आहे आणि रोमांच उभे राहत आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे आणि त्वचेचाही दाह होत आहे. माझे मन भ्रमिष्ठासारखे होत आहे आणि मी उभे राहण्यातही असमर्थ होत आहे. पहा, भाषांतर आपण पाहू की अर्जुन म्हणाले, हे कृष्ण, युद्धासाठी उपस्थित असलेल्या स्वजनांना उपस्थित पाहून माझी गात्रे शिथिल होत आहेत, माझ्या तोंडास कोरड पडत आहे, माझ्या शरीरास कंप येऊन त्यावर रोमांच उठत आहेत, गांडीव माझ्या हातातून गळत आहे आणि माझ्या त्वचेचा दाह होत आहे. हे केशव, मी उभे राहण्यासही समर्थ नाही. मला माझाच विसर पडून मला भ्रमित झाल्यासारखे झाले आहे. पहा, जेव्हा माणसाची द्विधा मनस्थिती होत असते तेव्हा तेव्हा आपली अर्जुनासारखी अवस्था होत असते. आणि तंतोतंत तुम्हाला लक्षात येत असेल की वेळोवेळी अशा प्रकारे जेव्हा आपण निर्णय घेऊ शकत नाही, कोणता मार्ग पत्करावा हे आपल्याला कळत नाही, सगळंच आहे ते बरोबर वाटत असतं, आपण जे काही निर्णय घेतो तेही बरोबर वाटत असतात. अशा परिस्थितीमध्ये ही अशी अवस्था होते. पहा, व्याख्या अशी आहे की इथे दृष्ट्वम्यम स्वजनम कृष्ण युयुत्सम समुपस्थितम म्हणतात ते. अर्जुनाला कृष्ण नाव फार आवडत होते.
हे संबोधन गीतेमुळे नऊ मध्ये नऊ वेळा आले आहे. भगवान श्रीकृष्णासाठी दुसरे कोणतेही संबोधन इतक्या वेळेस आलेले नाही. तसेच भगवंताला अर्जुनाचे पार्थ नाव फार आवडत होते, म्हणून भगवान आणि अर्जुन एकमेकाला बोलताना हेच नाव घेत असत आणि ही गोष्ट लोकात प्रसिद्धही होती. याच दृष्टीने संजयाने गीतेच्या शेवटी कृष्ण आणि पार्थ या नावांचा उल्लेख केला आहे की यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः, असं म्हणून ते सांगतात की तिथेच श्री आहे, विजय आहे, समृद्धी आहे, शांती आहे, सगळंच आहे त्या ठिकाणी जिथे हे दोघं आहेत तिथे. तर अशा पद्धतीने इथे अर्जुन जसं कृष्ण त्याला पार्थ म्हणतात, तसंच अर्जुनसुद्धा इथे घरच्या नावाने कृष्ण म्हणून अर्जुन कृष्णाला हाक मारतात. पहा, धृतराष्ट्राने पूर्वी समवेता युयुत्सवः म्हटले होते आणि येथे अर्जुनानेही युयुत्सुम समुपस्थितम म्हटले आहे, परंतु दोघांच्या दृष्टीत फार अंतर आहे. धृतराष्ट्राच्या दृष्टीत तर दुर्योधन इत्यादी माझे पुत्र आहेत आणि युधिष्ठिर इत्यादी पांडूचे पुत्र आहेत असा भेद आहे. म्हणून धृतराष्ट्राने येथे मामकाहा आणि पांडवाहा म्हटले आहे, परंतु अर्जुनाच्या दृष्टीत असा भेद नाही. म्हणून अर्जुनाने येथे स्वजनम, सगळेच दोन्ही बाजूला त्यांना स्वजन दिसतात असे म्हटले आहे. ज्या दोन्ही पक्षाकडील लोक येतात. तात्पर्य हे आहे की धृतराष्ट्राला तर युद्धात आपल्या पुत्राच्या मरणाच्या आशंकेचे भय आहे, शोक आहे, परंतु अर्जुनाला दोन्हीकडील कुटुंबियाच्या मरण्याच्या आशंकेने शोक होत आहे की कोणत्याही पक्षाकडील कोणीही मरो, परंतु तो तर आमचाच कुटुंबीय आहे. आत्तापर्यंत दृष्ट्वा हे पद तीन वेळा आले आहे. दृष्ट्वा तू पांडवानीकम, दुसरा श्लोक पहिल्या अध्यायातला. व्यवस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रान, पहिला अध्याय श्लोक विसावा. आणि येथे दृष्ट्वे मम स्वजनम, अध्याय पहिला श्लोक अठ्ठावीसावा. या तिन्हीचे तात्पर्य हे आहे की दुर्योधनाचे पाहणे एकतर्फी होते. अर्थात दुर्योधनाची तर केवळ युद्धदृष्टीच होती, परंतु अर्जुनाचे पाहणे दोन प्रकारचे होते. पूर्वी तर अर्जुन धृतराष्ट्रपुत्रांना पाहून वीरश्रीने युद्ध करण्यासाठी धनुष्य घेऊन उभे राहतात आणि आता स्वजनांना पाहून भीतीने युक्त होत आहेत. बघा, एका बाजूला वीरश्रीने ते धनुष्य घेऊन उभारतात आणि कृष्णाला सांगतात की समोर जिथे हे सगळे पाहता येतील मला अशा ठिकाणी रथ नेऊन उभं कर, आणि थेट धनुष्याला हात घालतात. पण इथे मात्र ते भीतीने युक्त होतात. पहा, युद्धापासून उपरत होत आहेत ते भीतीने युक्त होऊन, आणि त्यांच्या हातातून धनुष्य गळून पडत आहे.
अर्जुनाच्या मनात युद्धामुळे भविष्यकाळात होणाऱ्या परिणामांची चिंता होत आहे, दुःख होत आहे. त्या चिंतेचा, दुःखाचा परिणाम अर्जुनाच्या संपूर्ण शरीरावर घडत आहे. त्या परिणामाविषयी अर्जुन स्पष्ट शब्दात सांगत आहेत की माझ्या शरीराचे हात, पाय, तोंड इत्यादी एक एक अवयव शिथिल होत आहेत, मुख कोरडे पडत चालले आहे, ज्यामुळे बोलणेसुद्धा कठीण जात आहे. संपूर्ण शरीराला थरकाप सुटला आहे, शरीर सर्व रोमांचित होत आहे. ज्या गांडीव धनुष्याच्या टणत्काराने शत्रू भयभीत होत होते तेच गांडीव धनुष्य माझ्या हातातून गळून पडत आहे. सर्व शरीरात दाह होत आहे म्हणून सांगतात. पहा, एक सुंदर श्लोक वेगळा या ठिकाणी की चिंता चिता समयुक्ता बिंदुमात्रम विशेषतः सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. चिंतेला चितेसमान म्हटलेले आहे. चिंता ही चितेसारखी आहे, केवळ एक अनुस्वारच अधिक आहे. चिंता जिवंत माणसाला जाळते आणि चिता मेलेल्याला जाळते. असा चिता आणि चिंता मध्ये थोडासा एका टिंबाचा फक्त अनुस्वाराचा फरक आहे म्हणून कवी सांगतात. तर अशा प्रकारे ही चिंता अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होत आहे. माझे मन भ्रमित होत आहे, अर्थात माझे काय कर्तव्य आहे ते मला कळेनासे झाले आहे. युद्धभूमीमध्ये रथावर उभे राहण्यासही मी असमर्थ होत आहे. असे वाटते की मी मूर्छित होऊन खाली पडेल. अशा अनर्थकारक युद्धामध्ये उभे राहणे सुद्धा एक पाप वाटत आहे. संबंध ह्या श्लोकाचा एक पहा या ठिकाणी ही जी अवस्था अर्जुनाची दिलेली आहे की मुख कोरडं पडत आहे, अंगाला कंप सुटलेला आहे, अंगावर रोमांच उभे राहत आहेत आणि हातामध्ये गांडीव आहे, हातामध्ये आपल्या काही वस्तू आहे ती पडायला लागलेली आहे. पहा, ती तिची ती एक मूठ म्हणतो आपण, पकड म्हणतो, ती पकड येईना अशी अवस्था अर्जुनाची झालेली आहे की आपण हे काय कशा पद्धतीने हे सगळं करायला चाललेलो आहोत. त्याच्या मनामध्ये जे विचार येतात ते पुढे बोलून दाखवतील आणि ते कृष्णाला जवळच्या म्हणजे अत्यंत प्रिय मित्राच्या अशा त्या नावाने हाक मारतात इथे. आता या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे की पूर्व श्लोकामध्ये आपल्या शरीराच्या शोकजन्य आठ चिन्हांचे वर्णन करून आता अर्जुन भावी परिणामसूचक शकुनांच्या दृष्टीने युद्ध करणे कसे अयोग्य आहेत ते सांगतात. पहा काय आठ चिन्ह बघा ही आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये निर्माण होतात. ती चिन्ह कोणती आहेत? माझं अंग शिथिल होत आहे, मुख कोरडे पडत चाललेले आहे, माझ्या शरीरात कंप सुटला आहे, माझ्या अंगावर रोमांच उभे राहत आहेत, गांडीव धनुष्य गळून पडत आहे आणि त्वचेचाही दाह होत आहे. त्याचबरोबर माझं मन भ्रमिष्टासारखं झालंय आणि मी उभा राहण्यासुद्धा असमर्थ आहे. अशी कधी आपली अवस्था झाली आहे का?
जेव्हा झाली असेल तेव्हा निश्चितपणाने तुम्ही द्विधा मनस्थितीमध्ये होता हे आपल्या लक्षात येईल. पहा, पुढच्या श्लोकाकडे आपण लगेचच लगेचच पुढच्या भागाकडे जाऊया. ओम परमात्मने नमः.